आणि केंद्र सरकारने अतिशय महत्त्वाचे आता नियम काढले आहेत. तुमच्याकडे शेत जमीन असेल, तुमच्या घरी प्लॉट असेल, तुमच्या जागी कोणत्याही प्रॉपर्टी असतील तर प्रॉपर्टीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचे सरकारच्या माध्यमातून जमिनीबद्दल आणि लोकांच्या संपत्तीबद्दल असे पाच नियम आता लागू केलेत. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठी बातमी आता राज्य सरकारतील सर्व शेतकऱ्यासाठी व तुमच्या नावावर एखादी जागा असेल, मोकळा प्लॉट असेल, घर असेल, दुकान असेल, शेती असेल तर सर्वांसाठी हा नियम आता लागू करण्यात आले. जर इतकी जास्त तुमची संपत्ती असेल किंवा इतकी जास्त जर तुमची जमीन असेल तर सरकारच्या माध्यमातून तुमची प्रॉपर्टी आता जप्त करण्यात येणार आहे. म्हणजे तुमची संपत्ती सरकार आता जमा करणार आहे. पुढच्या महिन्यापासून तपासणीला सुरुवात देखील होणार आहे. ज्या लोकांची या नियमामध्ये जमीन, संपत्ती, दुकान, मालमत्ता बसणार नाही ती सर्व सरकारच्या माध्यमातून आता जप्त होणार आहे. त्यामुळे तुमची नेमकी जमीन किती आहे, किती असायला पाहिजे, तुमची जमीन किती नेमकी असायला पाहिजे, तुमच्या नावावर एखादं घर असेल, जागा असेल किंवा प्लॉट असेल तर किती असायला पाहिजे, याचं लिमिट सरकारने काय दिले, तुमच्यासाठी कोणकोणते पाच नियम लागू केलेत नक्की बघा. या नियमाच्या पलीकडे जर तुमच्याकडे प्रॉपर्टी किंवा तुमची जमीन किंवा इतर संपत्ती असेल तर सरकारच्या माध्यमातून ती आता जप्त केली जाणार आहे. त्यामुळे पाच नियम कोणकोणते कोणकोणते आलेत नक्की बघा. जमीन, संपत्ती, जागा यासाठी सरकारने नवीन नियम, पाच नियम सरकारने आता त्याच्यावरती केलेले आहेत. आता संपत्तीवर, जागेवर, फ्लॅटवर सरकारच्या माध्यमातून पाच नियम आता लावण्यात आले आहेत. यातील पहिले तीन नियम हे सर्वसामान्यांच्या बाजूने आहेत. सर्वसामान्यांचा फायदा करण्यासाठी पहिले तीन नियम आता लागू करण्यात आहेत. पण यातला चार नंबरचा आणि पाच नंबरचा जो नियम आहे तो सरकारच्या माध्यमातून लावण्यात आला आहे. तो जर तुम्ही मोडला तर भयंकर मोठ्या प्रमाणात तुम्हाला दंड देखील होऊ शकतो, तुमची प्रॉपर्टी जप्त देखील होऊ शकते, प्रॉपर्टीचा अधिकार देखील नाहीसा होऊ शकतो. तर या पाच नियमापैकी शेवटचा जो चार नियम नंबर आहे आणि पाच नंबरचा जो नियम आहे इतका भयानक या ठिकाणी लावलेला आहे. हा जर तुम्ही नियम मोडला तर तुमची संपत्ती तर जप्त होईल आणि तुमच्या घरात आता राहणार राहता देखील येणार आहे. तुमचं घर देखील आता सरकारच्या माध्यमातून जप्त करण्यात येणार. तुमची जागा असेल, तुमचं शेत असेल ते देखील आता जप्त करण्यात येईल. यामधील नवीन नियम म्हणजेच पाच नंबरचा आणि चार नंबरचा नियम तुम्ही मोडला तर तुम्हाला कोर्टात जरी तुम्ही गेला तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जर गेला तर कोणत्याही कोर्टात तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुमचं काही चालू शकणार नाही. त्या ठिकाणी इतका अतिशय अवघड नियम लावण्यात आले आहे. त्या ठिकाणी पाच नंबरचा नियम आता घालण्यात आलेला आहे. त्यामुळे पाच नियम कोणकोणते आहेत तुम्ही या ठिकाणी आता लक्ष देऊन बघायचं आहे. सर्वांनी पाच नियम आता त्याचं पालन करायचं आहे. तुमच्या नावावर एखादी तुमची जागा असेल, शेत असेल, तुमच्या नावावर एखादं दुकान असेल, फ्लॅट असेल, मोकळी जागा असेल तर हे पाच नियम तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यासाठी कोणकोणते नियम लागू होत आहेत हे देखील पाहणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे.
आता कोणकोणते नियम तुम्ही पाळले नाहीत तर तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढावं लागेल, तुमचा अधिकार नाहीसा होईल. तर काय आहे, चला तर बघूया. कारण या पाच नियम पाहण्यासाठी देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीवर लागू होणार आहेत. आता नवीन नियम जे शेत जमीन आहेत असू द्या, तुमचं दुकान असू द्या, कोणतेही तुमच्या गोष्ट असू द्या, एखादा मोकळा प्लॉट असू द्या, कुठलीही मालमत्ता असू द्या, यावर आता पाच नियम लावण्यात आले आहेत. तर बघा, या ठिकाणी पाच नियम लागू करण्यात आलेत. या नियमामुळे काय बदलणार आहे, कोणती नवीन कागद जर तुम्हाला आता काढावी लागणार आहेत, तुमचा अधिकार सिद्ध करण्यासाठी कोणती ठिकाणी कागदपत्र द्यावे लागणार आहेत, तर संपूर्ण सविस्तर माहिती आता या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच इतर सर्व राज्यामध्ये केंद्र सरकारने प्रॉपर्टीवर पाच नियम जे लागू केलेत, ज्यातले ते तीन नियम सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी असणार आहेत, ज्यामधला कुठलाही त्रास आता तुम्हाला होणार नाही, उलट तुमचा त्रास कमी होणार आहे आणि उलट तुमचा फायदा देखील होणार आहे. पण यातला पाच नियमापैकी चार नंबरचा नियम भयंकर कठीण या ठिकाणी आता लावण्यात आला आहे. त्यापेक्षा भयंकर कठीण नियम हा शेवटचा पाच नंबरचा आहे. तो जर तुम्ही मोडला तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला राहता देखील येणार नाही, तुमची संपत्ती सरकार जमा करणार आहे. तुम्ही कोर्टामध्ये जर गेलं तरी तुमचा काही ठिकाणी तिथं चालणार नाही, तिथं तुम्हाला काही देखील करता येणार नाही. इतका भयंकर नियम हा पाच नंबरचा या ठिकाणी लावण्यात आला आहे. त्यामुळे हे नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण प्रत्येकासाठी हा नियम आता महत्त्वाचा असणार आहे. तुमच्या नावावर एखादं दुकान असेल किंवा एखादी मोकळी जागा असेल, एखादा प्लॉट असेल किंवा तुमच्या नावावर शेत असेल, तर कोणतीही तुमची प्रॉपर्टी असेल, तुमच्या घरावर तुमचं घर नावावर असेल, तुमच्यासाठी शेवटचा पाच नंबरचा नियम आहे ते देखील अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. ओळीने हे नियम पाहण्यास आपण सुरुवात करूया. तो म्हणजे शेतीबद्दल. जर तुम्ही शेतकरी असाल तर इथे सर्वांनी तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. जमिनीतील पहिला नियम कसा होता, शेतीतून हवे जायचा, कोणता तरी कॅनल जायचा, पूल असेल बांधण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी घर पाडलं जायचं, घर सब सरकार ते जप्त करून घ्यायचं. आणि कुठल्या शेतजमिनीतून सरकारचा रस्ता जात असेल तर एखादा ब्रिज जात असेल, एखादा पूल जात असेल, तर काही ठिकाणी कोणतेही सरकार काम होत असेल ती जमीन हस्तगत करायला पहिले करून घ्यायचे, नंतर जप्त करून घ्यायचे. पण आता सरकारची मनमानी या ठिकाणी आता अजिबात चालणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिलेला आहे, ज्या अंतर्गत लोकांच्या नावाखाली लोकांच्या नावावर असणारी जमीन, कुठलीही शेतजमीन या ठिकाणी आता सरकारला जप्त करता येणार नाही. त्यामुळे या योजनेसाठी सरकारने त्या ठिकाणी जप्त करू शकणार नाही असे देखील निर्देश कोर्टाने दिलेत. जोपर्यंत त्याला व्यवस्थित मोबदला त्या ठिकाणी मिळणार नाही तोपर्यंत सरकार त्याला हात देखील लावू शकणार नाही, असा निर्णय देखील कोर्टाने देण्यात आला आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर केले की सरकार कोणतीही प्रायव्हेट प्रॉपर्टी, तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी व्यक्तीचा त्याचा मोबदला घेतल्याशिवाय, दिल्याशिवाय, त्याची परवानगी घेतल्याशिवाय इथून पुढे आता ते घेऊ शकणार नाही. कोणत्याही सामान्य माणसाची संपत्ती सरकार आता जप्त करू शकणार आहे. जोपर्यंत त्या व्यक्तीला चांगला मोबदला मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला तुमची जमीन त्या ठिकाणी सरकार घेणार नाही. खूप मोठा आनंदाचा नियम या ठिकाणी आलेला आहे. हा नियम ऐकल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झाले. संपत्तीचा अधिकार हा संवैधानिक आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की एखाद्या वेळेस तुमच्या शेतातून हायवे गेला असेल किंवा कॅनल गेला असेल तेव्हा सरकारी जमीन ती जप्त करत होतं, पण पहिला चांगला मोबदला मिळायचा पण भरपूर उशीर लागायचा. पण आता तसं होणार नाही. आता तुमची संपत्ती, तुमची जमीन, तुमचं घर, तुमचं दुकान, तुमचं सगळं प्रॉपर्टीवर तुमचा पूर्णपणे इथे अधिकार असणार आहे. जोपर्यंत तुम्हाला चांगला मोबदला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं सरकार आता त्याच्यावरती जप्ती आणू शकणार नाही. आता बघा, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की सरकार तुमची जप्ती आणू शकणार नाही जोपर्यंत तुम्ही त्याला परमिशन देत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुमचा नियम आहे तो पुढचा नियम अतिशय आनंदी असणार आहे. ज्यामध्ये आता बघा महत्त्वाचे काम आहेत त्यामुळे अर्जंट करावं लागणार आहे. आता इथून पुढे जे नियम आहेत थोडेसे आहेत, पण पाच नंबरचा जो नियम आहे अतिशय तुमच्यासाठी कठीण आहे. त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही नाही पळला तर तुमच्यासाठी खूप मोठ्या अडचणी देखील निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही या नियमाचं पालन केलं नाही तर तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला राहता येणार नाही. तसेच तुम्हाला यामध्ये काही कागदपत्र देखील सरकारला आता तुम्हाला सादर करावे लागणार आहेत, कारण तपासणी सरकार आता करणार आहे. आता तर आपण पाहूया दुसरा नियम त्या ठिकाणी कोणता असणार आहे. तुम्हाला आधार कार्डला तुमच्या सगळ्या आधार कार्डला त्या ठिकाणी तुमच्या ज्या सगळे जे काय असेल तर तुमच्या जी संपत्तीची माहिती आहे ती लिंक आता करणं अतिशय अनिवार्य आहे. राज्यामध्ये संपत्तीचा डाटा आधार कार्डला लिंक करणं आवश्यक आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये राज्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला शेतकऱ्याची संपत्ती ही माहिती अधिकार या आधार कार्डला तुम्हाला या ठिकाणी लिंक केली पाहिजे असा नियम देखील आलेला आहे. आता असा नियम ठिकाणी घाललेला आहे. पुढच्या महिन्यापासून सुद्धा राज्यामध्ये हा नियम लागू होण्याची दाट शक्यता आहे असे देखील वर्तवणे झाले आहे. आधार कार्ड लिंक केल्यामुळे जो काही काळा बाजार त्या ठिकाणी चालता चालत आला होता त्या ठिकाणी आता इथून पुढे होणार नाही. ज्या लोकांना खरंच गरज आहे त्या लोकांना इथून पुढे सरकारी योजनेचा फायदा भेटणार आहे. सरकारचं या ठिकाणी असं मत बनले ज्यामुळे आपल्या राज्यामध्ये देखील हळूहळू हा नियम चालू होणार आहे, ज्या अंतर्गत तुमची संकळी सगळी संपत्ती ही आधार कार्डला लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. आता जो पुढचा नियम आहे थोडासा विचित्र आहे, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला आता परवानगी घ्यावी लागणार आहे. तुमचं घर असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही काही भाड्याने घर घेतलं असेल तुम्हाला त्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागणार आहे. तुमचे म्हणजे आई वडील आई वडील जिथे राहतात मग ती मुलगी असाल तो मुलगा असाल तुमच्या आई वडिलांची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला आता इथं राहायला येता येणार नाही. ज्यावर दिल्ली हायकोर्टाने एक महत्त्वाचा अधिकार देखील दिला आहे आणि त्या हायकोर्टाने स्पष्ट देखील केलेलं आहे. आता मुलगा आणि मुलगी वडिलांच्या घरामध्ये तेव्हाच राहू शकते जेव्हा त्यांची परवानगी त्यांच्या आई वडिलांना जर वाटलं ते ते दिलं तर आई वडिलांना वाटलं तर आपल्या मुलात घरात ठेवायचं नाही तर कधीही आपल्या मुलांना त्या ठिकाणी कधीही बाहेर इथून पुढे काढू शकतात. आणि पाहायला गेलं तर सो कमाईतून, सो खर्चातून आणि सो कष्टातून रकमेतून जर त्यांनी घर बांधलं असेल तर त्या मुलामुलीला केव्हाही ते बाहेर काढू शकतात. पण जर तुमची पूर्वजात म्हणजेच पिढीजात म्हणजे आजोबाची संपत्ती असेल त्यावर मुलं अधिकार गाजवू शकतात. पण आई वडिलांनी स्वतःच्या कष्टांनी कमवलेली संपत्ती असेल त्यावर कुठलाही मुलगा आणि मुलगी इथून पुढे अधिकार गाजवू शकत नाहीत. त्याच्यात जर राहायचं असेल घरामध्ये तर आई वडिलांचे इथून पुढे परवानगी घ्या त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे या ठिकाणी सांगितलं जाते, यामध्ये आत्ता तुमची जी संपत्ती जप्त होणार आहे तुमचा अधिकार वापस त्या ठिकाणी काढून घेण्यात जाणार आहे. त्यामुळे कोणतेही तुमचं वयोवृद्ध आई वडील आहेत त्यांचा सांभाळ करत असाल किंवा करत नसाल तर आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना संपत्तीतून काढून टाकण्याचा निर्णय देखील आता झालेला आहे. आता ते त्या निर्णयाचा अधिकार आई वडिलांना देखील देण्यात आला आहे. जर एखादा मुलगा आपल्या आई वडिलांना सांभाळत नसेल, त्याची काळजी घेत नसेल, आई वडील त्याला संपत्तीतून मुलाला वजा देखील करू शकतात, मुलाला बेदखल देखील करू शकतात. जर आई वडिलांनी त्यांची संपत्ती आधीच मुलाच्या नावे केली असेल तर ही संपत्ती वापस सुद्धा घेऊ शकतात. सरकारने हा जो नियम काढलाय तो वयस्कर लोकांच्या फायद्यासाठी काढलाय. कोर्टाने हे देखील स्पष्ट केलं आहे की आई वडिलांचा सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य असतं आणि मूल हे मुलाची जबाबदारी असते. आता इथून पुढे पाहायला गेलं तर त्यांच्या आई वडिलांच्या संपत्तीवर त्यांचा अधिकार इथून पुढे चालणार नाही. तुम्ही जर तुमच्या मुलाच्या नावावर संपत्ती जर चुकून केली असेल तर तुम्हाला ती परत घ्यायची असेल तर तुम्ही सरकारला तशा प्रकारचा अर्ज देखील करून ती वापस ठिकाणी घेऊ देखील शकता. त्यामुळे आता जे जे मुलं आई वडिलांना इथून पुढे सांभाळणार नाहीत आणि जमीन नावावर करून घेतली असतील त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी असू शकते, कारण तुमची जमीन जी परत घे जी जमीन आहे ती आईवडिलांना देखील मिळू शकते, असे नियम या ठिकाणी लागू आहेत. त्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अरुणत्र यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.